बाई बाई मन मोराचा कसा.
माय बकुळा वहिनी, काय झालं हो तुम्हाला गाणे का म्हणायला?
अव माझ्या नवऱ्याने हो का मला 1500 रुपयाची साडी घेऊन दिली बाया.
होय, माझ्या बी नवऱ्यानं घेऊन दिली हो का 2000 रुपयाची. कशी वाटायली सांगा बर.
ही साडी?
हा.
अहो तुम्ही पूजा वहिनीची घातला का नाही मला खरं खरं सांगा.
कोणती हो माई पूजा वहिनी?
अहो आपल्या बाजूला राहतात त्या पूजा वहिनी.
होय.
हा तुझ्या पण अंगावर ही सेम होती साडी. तुझ्याकडूनच घेऊन घातला का नाही?
नाही हो माय, माझ्या नवऱ्यानं कालच आणली आणि आज नेसली पोळ्याची.
अहो तिने पण कालच आणले म्हणा आणि तिने बी आजच नेसली. म्हणजे तुमच्या नवऱ्यांना एक सोडून दोन दोन साड्या घेतला होता का काय? एक पूजासाठी आणि एक तुमच्यासाठी?
हा, काय म्हणायला तुम्ही? त्याचा मुडदा बशिवला दलिंद्राचा, त्याच्या डोसक्याला टक्कलच पाडते आता जाऊन. तुम्ही बी काय बी कशी म्हणायला?
ए अगं ए जया काकू, दलिंदर एक मी तुला सांगायचं, तुझे डोळे उघडायचे मी तू मलाच मारतेस होय काय? तुझ्या डोक्याला टक्कल पडलं पहिलं.
नाही पडत, मी आता त्याच्या डोसक्याला जाऊन टक्कल पाडते, थांबा.
जा जा.
त्याचा मुडदा बशिवला त्याचा.
आली मोठी शानी. आ.